नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण बघतोय मॅथ्स पार्ट फर्स्ट मधला इयत्ता 9वीचा सेट हा लेसन आणि आजचं जे लेक्चर आहे लेक्चर नंबर 3 आहे. या आधीचे लेक्चर्स तुम्हाला बघायचे असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघून घ्या. आणि आजचा जो टॉपिक आहे तो आहे आपला टाइप्स ऑफ अ सेट. पण त्याआधी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मग चालू करूया आपण टाइप्स ऑफ अ सेट. आता टाइप्स ऑफ अ सेट मध्ये चार प्रकारचे टाइप्स येतात. पहिला आहे आपला सिंगलटन, दुसरा आहे empty set or null set म्हणतो आपण, तिसरा आहे finite set आणि चौथा आपला आहे Infinite set. आता सिंगल सगळ्या जे टाइप्स आहेत त्याच्या नावामध्येच आपल्याला मिनिंग दडलेलं आहे. तर बघा singleton set म्हणजे काय, तर singleton set म्हणजे काय, त्यामध्ये एकच एलिमेंट असला पाहिजे, अशा सेटला आपण काय म्हणणार आहे, singleton set म्हणणार आहे. ठीक आहे. दुसरा होता आपला empty set or null set. आता एम्प्टी म्हणजे काय, तर रिकामा, ज्या सेटमध्ये एकही एलिमेंट नसेल अशा सेटला आपण काय म्हणणार आहे, empty set or null set म्हणतो. आता finite set, finite set म्हणजे काय, तर असा सेट की जो एकतर एम्प्टी असला पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यातले जे एलिमेंट्स आहेत ते काउंटेबल म्हणजे मोजता येणारे एलिमेंट्स जर असतील तर त्या सेटला आपण काय म्हणतो, तर finite set असं म्हणतो. आणि त्याच्या अपोजिट म्हणजेच Infinite set, जसं की आपले natural number, whole number, integers हे जे सेट आहेत ते आपले काय असतात, इनफायनाइट्स असतात. आणि इनफायनाइट सेटमध्ये काय असतात, अनकाउंटेबल नंबर्स असतात. आता अनकाउंटेबल नंबर म्हणजे काय, तर त्या सेटमधले नंबर्स आपल्याला मोजता येत नाहीत, त्यालाच आपण काय म्हणतो, अनकाउंटेबल सेट असे म्हणतो. तर चला मग डेफिनेशन्स वाईज आपण एक्सप्लेन करूया. तर पहिला सेट आहे आपला singleton set. आता singleton सेटची डेफिनेशन काय आहे बघा, a set consisting of a single element is called singleton set. म्हणजे ज्या सेटमध्ये एकच म्हणजे सिंगल एकच एलिमेंट असतो अशा सेटला आपण काय म्हणतो, singleton set म्हणतो. आता त्याचं एक एक्झाम्पल दिलेलं आहे आपल्याला. तर बघा, a set of A is equals to काय सांगितलेलं आहे, y such that y minus 5 is equals to काय झालेलं आहे, 0 दिलेलं आहे. म्हणजेच काय होईल बघा, आता देताना इथं काय दिलेलं आहे आपल्याला, तर y minus 5 is equals to 0 दिलेलं आहे. म्हणजेच y is equals to किती असणार आहे, 5. म्हणजेच a is equals to सेटमध्ये काय असणार आहे व्हॅल्यू आपली 5, म्हणजे एकच एलिमेंट त्यामध्ये आलेला आहे. म्हणजेच या सेटला आपण काय म्हणणार आहे, तर singleton set असं म्हणणार आहे. दुसरा होता आपला empty set or a null set, बरोबर. आता त्याची पण डेफिनेशन बघा, if there is a not a single element, म्हणजे एकही एलिमेंट नसला पाहिजे, In the set which satisfy the given condition, then it's called as a null set or the empty set. ही जर कंडिशन म्हणजे एकही सेट नाही अशी कंडिशन जी मान्य होत असेल किंवा अशी कंडिशन येत असेल तरच त्या सेटला आपण काय म्हणतो तर नल सेट असे म्हणतो. आता यामध्ये एक्झाम्पल देताना काय दिलेलं आहे बघा, तर set is equals to x such that x, इथं आपण सेट घेऊया B is equals to, example B is equals to x such that x is an even prime numbers greater than 2. आता मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की इव्हन प्राईम नंबर हा एकच आहे आणि तो म्हणजे फक्त 2. पण यामध्ये देताना काय सांगितलेलं आहे की ग्रेटर दॅन 2 पेक्षा इव्हन प्राईम नंबर कुठला आहे तो आपल्याला लिहायचा आहे. पण ग्रेटर दॅन 2, 2 पेक्षा कुठलाही मोठा नंबर नाहीये जो इव्हन प्राईम आहे. इव्हन प्राईम नंबर हा एकच आहे जो आहे 2. म्हणजेच हा जो सेट येणार आहे तो सेट काय असणार आहे, empty set असणार आहे, म्हणजे त्यात कोणताही एलिमेंट येणार नाही. म्हणजेच त्या सेटला आपण काय म्हणतो तर नल सेट म्हणतो आणि नल सेट इंडिकेट करताना ह्याच साईननी इंडिकेट करतात. तिसरा पॉइंट आहे आपला finite set. आता finite set म्हणजे काय, if a set is a null set or number of an elements are limited. ठीक आहे, म्हणजे एकतर तो सेट मगाशी सांगितलं मी नल सेट असला पाहिजे. दुसरं म्हणजेच काय तर number of elements are limited, म्हणजे ठराविकच एलिमेंट्स त्यामध्ये असले पाहिजेत. दुसरी गोष्ट एकतर countable and countable then it is said to be a finite set, किंवा ते काउंटेबल असले पाहिजे. काउंटेबल म्हणजे काय तर त्यातले एलिमेंट्स आपल्याला मोजता आले पाहिजेत किंवा सांगता आले पाहिजेत की त्या सेटमध्ये किती एलिमेंट्स आहेत. ठीक आहे, एक्झाम्पल बघा, P such that P is a number of from 1 to 10 divisible by 2. आता divisible by 2 म्हणजेच काय तर 2 नी डिवाइड होणारे नंबर, पण कुठून कुठेपर्यंतचे नंबर आहेत तर 1 पासून 10 पर्यंतचे जे नंबर आहेत ते आपल्याला राईट करायचे आहेत या सेटमध्ये. म्हणजेच काय होईल बघा, 2, 4, 6, 8 आणि 10. आता या सेटमध्ये काउंटेबल नंबर आहेत म्हणजेच बघा 1, 2, 3, 4 आणि 5, 5 एलिमेंट्स आहेत. म्हणजेच हा जो सेट आहे तो म्हणजेच काय असणार आहे आपला तर काउंटेबल म्हणजेच finite set असणार आहे. शेवटचा आहे पॉइंट आपला Infinite set. आता Infinite set हा काय असतो, फायनाईटच्या अपोजिट, ज्यामध्ये अनकाउंटेबल एलिमेंट्स असतात त्याला आपण इनफायनाईट म्हणतो. आता बघा, if the number of elements in a set is unlimited, म्हणजे अनलिमिटेड नंबर असतात आणि दुसरा आहे ते अनकाउंटेबल, अनकाउंटेबल म्हणजे न मोजता येणारे नंबर.
Then the set is called as a infinite set. म्हणजे अशा सेटला आपण काय म्हणणार आहे तर इन्फायनाइट सेट म्हणणार आहे. आता त्याचं एक्झाम्पल बघूया. D is equals to n such that n is an a natural number. आता नॅचरल नंबरचा सेट आहे, तर नॅचरल नंबरचा सेट असेल तर n is equals to काय असणार आहे 1 2 3 4 5 6 dot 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 infinite आहे. म्हणजे आपल्याला जो एंड आहे तो माहिती नाहीये. अशा सेटला आपण काय म्हणणार आहे तर इन्फायनाइट सेट म्हणणार. आता या सेटमध्ये म्हणजे इन्फायनाइट सेटमध्ये natural numbers, whole numbers, integers हा होता आपला इन्फायनाइट सेट. आता आपण बघणार आहे की इक्वल सेट म्हणजे, आता पुढचा पॉइंट आहे आपला इक्वल सेट. आता इक्वल सेट म्हणजे काय बघा, ज्या सेटमध्ये तुम्हाला दोन्ही इलेमेंट्स सेम असले पाहिजेत, म्हणजे पहिल्या सेटमधले इलेमेंट्स आणि दुसऱ्या सेटमधले इलेमेंट्स सेम असले पाहिजेत, म्हणजे इक्वल असले पाहिजेत, तरच आपण त्याला काय म्हणतो तर इक्वल सेट असं म्हणतो. तर आता डेफिनेशन्स बघूया त्याची. काय सांगितलेले बघा, if two sets contain exactly the same elements, exactly the same elements, म्हणजे या एलिमेंट्स पहिल्या सेटमध्ये जे एलिमेंट्स आहे, म्हणजे पहिल्या सेटमध्ये 1 असेल तर दुसऱ्या सेटमध्ये पण 1 असलाच पाहिजे, तर ते दोन्ही सेट काय असणार आहेत आपले इक्वल असणार आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट, then these sets are said to be equal set, म्हणजे जर elements exactly elements are same then it's said to be a equal set. आता बघा, set A and set B are equal. जर सेट ए आणि सेट बी हे जर इक्वल असतील तर आपण लिहिताना काय लिहिणार आहे, A is equals to B लिहिणार आहे. पण ते दोन्ही सेट म्हणजे set A and set B not equal, are not equal, then काय लिहिणार आहे आपण, A not equal to B लिहिणार आहे. म्हणजे जे इक्वल साईन होतं त्याच्यावरती तिरकी लाईन मारणार आहे आपण, बरोबर. आता बघा एक एक्झाम्पल दिलेलं आहे आपल्याला आणि एक्झाम्पल मध्ये काय सांगितलेलं बघा, ए दिलेलं आहे, A set of A is equals to X such that X is a letter in a words of life. Life मधले लेटर्स लिहायचे, म्हणजे सेट काय तयार होईल बघा, एक तर एल, दुसरा आय, तिसरा एफ आणि चौथा E, L I F E आलेला आहे. ठीक आहे. बी चा सेट आहे तो काय दिलेला आहे आपल्याला तर Y such that Y is a letter in word file. आता फाईल मध्ये पण बघा फर्स्ट लेटर एफ, नंतर आय, नंतर एल आणि ई. आता फर्स्ट लेक्चर मध्येच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की सिक्वेन्स सेम असलाच पाहिजे असं काही नाही, किंवा असेंडिंग डिसेंडिंग किंवा अल्फाबेटिकली ऑर्डरमध्ये पाहिजे असं काही नसतं. आता इथं बघा, ह्या सेटमध्ये पण एल आहे, इथं पण एल आहे, इथं आय आहे, इथं आय आहे, इथं एफ आहे, इथं एफ आहे, इथं ई आहे, इथं ए आहे, म्हणजे सगळे एलिमेंट सेम आहेत. म्हणजेच set A is equals to काय असणार आहे आपला सेट बी असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने बघा खालचं एक जे एक्झाम्पल दिलेलं आहे, A is equals to 1 3 5 7 दिलेलं आहे. ठीक आहे, आणि दुसऱ्या सेटमध्ये आपल्याला काय दिलेलं आहे तर 2 4 6 आणि 8 दिलेलं आहे. म्हणजे दोन्ही सेटमधला एकही एलिमेंट मिळता जुळता नाही. तर त्यामुळे काय होणार आहे तर set A not is equals to set B असणार आहे. म्हणजे सेट ए आणि बी हे not equal set असणार आहे. या ठिकाणी आपला व्हिडिओ संपलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सेट 1.2 बघणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजूनही तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर केले नसतील तर तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओची मदत होईल. Thank you.